आम्ही आता पंधरे या गावामध्ये जगताप यांच्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर त्यांनी रा- भारतातील एक नामवंत कंपनी Rama Agrotech ह्या कंपनीचं एक जैविक अ, खतं वापरली आणि त्यांना एक जबरदस्त रिझल्ट आला. आता हे काय रिझल्ट आला आपण त्यांच्या तोंडून ऐकूया. अ, नमस्कार जगताप साहेब, आपलं नाव सांगा.
नमस्कार नमस्कार. माझं नाव केशवराव विश्वनाथ जगताप पंधरे.
पंधरे. बरं, हे तुमचं जे क्षेत्र आहे एकूण टोटल किती क्षेत्र आहे?
टोटल क्षेत्र अर्धा एकर.
अर्धा एकर.
हा.
बरं, अर्धा एकर ह्याच्यामध्ये तुम्ही ह्याच्यात रासायनिक किती वापरले?
रासायनिक अजिबात वापरलेलं नाही, झिरो झिरो,
म्हणजे तुम्ही ह्याच्यामध्ये ह्या वर्षी रासायनिक तुम्ही पूर्ण वापरणार, Rama Agrotech कंपनीचे टोटल तुम्ही वापरले.
अजिबात नाही, झिरोच.
बरं, ह्याच्यामध्ये हे करत असताना तुम्ही फवारण्या किती केल्यात?
सगळे प्रोडक्ट राम. फवारण्या दोन,
दोन फवारण्या केल्यानंतर आळवण्या दोन केल्यात, म्हणजे त्या टोटल दोन आवळ्याला दोन हे केलं, ड्रिंचिंग केलेलं आहे.
आळवण्या दोन. हां.
बरं, ह्याच्यामध्ये हे करत असताना तुम्हाला ह्याच्या अगोदर रासायनिक खर्च हा ह्याच्यामध्ये किती याचा पूर्वीचा
रासायनिक जवळपास पन्नास टक्क्यापेक्षा कमी आला आहे. रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्शन वापरल्यामुळं केमिकलपेक्षा पहिले जे आम्ही जे इतर वापरत होतो त्याच्यापेक्षा जवळ पन्नास टक्क्या पन्नास टक्क्यापेक्षा कमी आलेला आहे खर्च.
वापरल्यानंतर, म्हणजे पूर्वीचा पूर्वी हां म्हणजे आता रासायनिक ह्याच्यात तुम्ही काहीच वापरलं नाही.
अजिबात नाही, झिरो, ओनली Rama Agrotech.
बरं, म्हणजे ह्याच्या अगोदर ज्यावेळेस रासायनिक वापरताना तुम्ही किती हजाराचा वापरत होता?
रासायनिक साधारण जायचं की दहा हजारापर्यंत जायचं जवळपास.
म्हणजे दहा हजाराचा जायचा तो आता त्यांचा टोटल ड्रॉप झालेला आहे. निव्वळ रामा ॲग्रोटेकच्या ह्याच्यामध्ये हे केलेलं आहे.
हां.
आता हे वापरत असताना तुम्हाला ह्याच्यात काय काय बदल जाणवला? म्हणजे ह्याच्यात तुम्हाला उत्पन्नामध्ये कसा कसा फरक जाणवतोय?
त्या ऊसाची जाडी वाढली, कांडे वाढली,
म्हणजे सरासरी जर बघितलं ह्याच्यामध्ये जाडी, कांडे, कांड्याचं कांड्याची साईज, जाडी, अजून त्यांचं मत आहे की हे वाढू शकतंय, बरोबर आहे.
हाईट वाढते, अजून उंची वाढते, वाढू शकते. हा, उघडच.
म्हणजे सरासरी आपण कांड्याचं थोडंसं मोजूया.
हां,
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस ते पंचवीस कांड्यामध्ये हा खोडा ऊस आहे, बरोबर आहे.
हम्म, थोडं हां, दोनशे पन्नास समाधान आहे ऑलरेडी.
म्हणजे तुम्ही समाधान आहे ह्याच्यामध्ये.
समाधान.
इतर शेतकऱ्याला तुम्ही काय सल्ला देणार आहे?
आम्ही इतर शेतकऱ्याला एवढंच सांगू शकतो, इतर तुम्ही केमिकल वापरण्यापेक्षा जैविक खत म्हणजे रामा ॲग्रोटेकचं जैविक प्रोडक्शन सगळे वापरा, त्यांचा guidance लोकांचा सल्ला घ्या आणि जैविक शेती आहे.
Yes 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 म्हणजे काळाची गरज जैविक शेती ही गरज ओळखून तुम्ही एक वेगळा बदल केला, समाजाला एक वेगळा मेसेज आलाय.
उघड उघड कंप्लीट निर्णय घेतला.
ठीक आहे, तुम्ही या
अं, किती महिन्याचा खोडवा आहे? खोडवा आहे ना दोनशे पासष्टचा?
हा, दोनशे पासष्टचा खोडवा आहे साधारण.
हा, किती महिन्याचा आहे?
हा जानेवारी जानेवारीत गेला, जानेवारीला बघा की जानेवारी ते जानेवारी, एक जानेवारी टू जानेवारी
जानेवारी, बर जानेवारी टू जानेवारी एक वर्ष अजून व्हायचं,
एक वर्ष व्हायचं अजून.
दहा अकरा महिने झाले.
म्हणजे सरासरी दहा महिन्याचं, बरोबर आहे.
नऊ नऊ दहा महिन्याचा. हा, राईट.
म्हणजे टोटल तुम्ही ह्याच्यामध्ये पूर्ण समाधान आहे. इथनं पुढे तुम्ही जर ह्या पद्धतीनं वापरणार, बऱ्याच वेळा पेरेज साईज आणि कांड्याचे अंतर हे वाढलेले.
समाधान ऑलरेडी.
ठीक आहे, मुलाखत दिल्याबद्दल तुमचा आभार.
वाढलेलं वाढलेलं वाढलेलं. धन्यवाद.